Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. मी आपल्या बुलढाणा जिल्ह्याची जळगाव वन परिक्षेत्र हद्दीमध्ये जे वन गुन्हे घडून राहिले आणि वन गुन्हे घडलेले आहे, त्याच्याबद्दल माननीय DFO मॅडमले माहिती दिली आणि आमचे जे वन परिक्षेत्र अधिकारी काळेसाहेब हे जळगाव रेंजमध्ये जेव्हापासून रुजू झाले ते तारखेपासून आतापर्यंत जे वन गुन्ह्याची संख्या आहे, हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. माहिती मागली तर RFO काळेसाहेब माहिती देत नाही. वन गुन्हे किती झाले, नोंदवून झाले याची माहिती देत नाही, फोन उचलत नाही. असे कामचोर अधिकाऱ्याला आपल्या जिल्ह्याच्या बाहेर तत्काळ बदली करा आणि असे कामचोर अधिकारी आमचे वन परिक्षेत्र जळगाव हद्दीमध्ये नाही पाहिजे. दुसरी महत्वाची अशी विषय आहे की एवढा मोठा सागवान कोरदेव भाग 2, कोरदेव भाग 1 मधून येऊन राहिला, असा मला येऊन काही वनमजूर व वनरक्षकना येऊन माझ्या ऑफिसमध्ये सांगितलं आहे. तरी पण मी त्याला माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे काही व्हिडिओ फोटो आलेले आहे, त्याची माहिती दिली. RFO काळे जर आमचा फोन उचलले असते तर हे वन गुन्हे घडत्या वेळी वन गुन्हे नोंदवण्यात आले असते, कारवाई झाली असती. परंतु असा अधिकारी जे फोन उचलत नाही, कामचोर अधिकारी, याला जिल्ह्याच्या बाहेर तत्काळ बदली करा. जर बदली नाही झाली तर मी आणि माझे कार्यकर्ता आणि जे लोक वन जंगलाची चिंता करणारे नागरिक, ते सर्व माझ्यासोबत येऊन आपल्या वन जंगलाची स्वतः रखवाली करू आणि कामचोर अधिकाऱ्याला जिल्ह्याच्या बाहेर आणू. जय हिंद, जय महाराष्ट्र.